पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील इसबावी येथील नवी इसबावी आणि जुनी इसबावी परिसरातून परिचारक आणि आवताडे यांच्या शिलेदारांनी विरोधकास मिळालेल्या मतापेक्षा 191 अधिकचे बहुमत आमदार आवताडे यांना दिले आहे. इसबावी परिसरात आमदार आवताडे यांनी आपल्या कार्यकाळात केलेली विकास कामे, रस्ते, सभामंडप तसेच जनतेतील संपर्क उपयुक्त ठरला. निवडणूक काळात आवताडे आणि परिचारक समर्थकांनी या परिसरात प्रभावी प्रचार यंत्रणा राबवली होती. याचबरोबर जुने नवे शिलेदार यांचा मेळ घालण्यात यश आले. या मतदारसंघात भाजपाला यश मिळावे यासाठी गणेश भाऊ अध्यातराव, संदीप आबा पाटील, बबलू म्हेत्रे, प्रवीण पिसाळ, सुभाष नाना शिंदे, आबाजी शिंदे, विश्वास शिंदे, समाधान मालपे, परमेश्वर शिंदे, सचिन शिंदे, सचिन कदम, सनी मुजावर, सोमा लोकरे, गोपाळ लोखंडे, सोमा लोकरे, सागर मुळे, आकाश लोखंडे, नागेश सूर्यवंशी, प्रकाश गुंड, प्रकाश मगर तसेच सर्व परिचारक पार्टी इसबावी तसेच आवताडे पार्टीचे शिलेदार आणि किरण खडखाडे, सचिन कुसूरकर, अक्षय वाडेकर, नाना भोसले, मोरेसर, कुलकर्णी मेजर, विशाल मलपे मेंबर, अनंत मलपे, विनायक आदतराव, विकी अभंगराव, नितीन शिंदे, तानाजी मलपे या सर्वांचे मोठे योगदान लाभले.